आमच्या सर्वांच्या तीन चार मागण्या आहेत. खरं तर आज गणपती उत्सव आहे, अनेक मुलांना घरी गणपती असताना सुद्धा या काळातच हे उपोषण घेण्याचं कारण म्हणजे ही मुलं सिरियस आहेत हे आम्हा सर्वांना दाखवायचं होतं. काय राजकीय नेते ही मुलं सिरियस नाहीत असं बोलतात, पण घरात गणपती असताना सुद्धा स्वतःच्या भवितव्यासाठी आणि स्वतःच्या मित्रामैत्रिणीच्या भवितव्यासाठी हे सर्वजण इथं उपोषणाला आलेले आहेत. आणि मागणी काय तर कॉन्ट्रॅक्ट बेसिसवर आता या सरकारच्या माध्यमातून जी भरती केली जाते त्या भरतीच्या विरोधात आम्ही सर्वजण आजचं उपोषण करत आहोत. या भरतीच्या मदतीने पंच्याहत्तर हजार पेक्षा जास्त मुला मुलींना कॉन्ट्रॅक्टवर घेतलं जाणार आहे, ते सुद्धा कमी रेटवर घेतलं जाणार. आणि पी एफ आणि ह्या सगळ्या गोष्टी बघितल्या तर त्यांच्या हातामध्ये फार तुटपुंजी अशी पैसा किंमत त्याच्यामध्ये पडणार आहे, पण कॉन्ट्रॅक्टर नक्कीच मोठा होणार आहे. त्याच्या विरोधात आमचं सगळ्यांचं आंदोलन आहे. त्याच्याच बरोबर तलाठी भरती आणि इतर जे काही भरती सरकार करत आहे त्याच्यातून जे काही हजार रुपये वसूल केले जातात ते हजार रुपये वसूल करणं बंद करा आणि जे वसूल केलेले हजार रुपये ते परत विद्यार्थ्यांना द्यावं यासाठी आम्ही सर्वजण उपोषण करत आहोत. खरं तर एका एका मुला मुलींनी पंधरा पंधरा हजार रुपयेपेक्षा जास्त खर्च सरकारची ही फी भरण्यासाठी केलेला आहे, त्यामुळे हे पैसे परत मिळावेत विद्यार्थ्यांना यासाठी हे आंदोलन आहे. तिसरा मुद्दा जो आम्ही सर्वांनी मिळून घेतलेला आहे तो म्हणजे पेपर जर आपण वाचले, जे अभ्यासू पत्रकार आहेत त्यांनी या बाबतीत रिसर्च केला, असं कळत आहे की एका एका तलाठी भरतीच्या पदासाठी पंधरा लाख, वीस लाख, पंचवीस लाख हे पैसे गोळा केले. आणि मग अशा पद्धतीने पेपर फुटत असेल, चुकीच्या गोष्टी होत असतील तर त्यासाठी राजस्थानच्या धर्तीवर एक कायदा या राज्य सरकारने सुद्धा आणावा यासाठी आम्ही सर्वजण उपोषण करत आहोत. आणि त्याच्याच बरोबर जर घोटाळा झाला असेल, जर अनियमितता या तलाठी भरतीमध्ये झाली असेल, एक स्वायत्त समितीच्या मदतीने या बाबतीतली शहानिशा व्हावी आणि अशा गोष्टी परत होऊ नये यासाठी सुद्धा एक कायद्यासकट एक पारदर्शक प्रक्रिया ही आणण्याची जरूरत आहे. त्याच्याच बरोबर सरकारने एमपीएससीच्या बाबतीत काही नियमामध्ये बदल केलेले आहेत. जी काही भरती होत होती त्याच्यामध्ये समजा पदं ही दहा दिली होती, ती नंतर डिमांड प्रमाणे बदलता येत होती, पण आज ते बदलता येणार नाही. एखादं पद शून्य असेल तर ते शून्यच ठेवावं लागेल. हा आमचा सगळ्यांचा आक्षेप आहे की तुम्ही तो जी आर मध्ये बदल करून आणला, त्याचं मुख्य कारण तुम्हाला कॉन्ट्रॅक्ट भरतीच्या माध्यमातूनच मुलांना भरती करायची, त्याचा एक विरोध आम्ही सर्वजण करतो. त्याच्याच बरोबर काल परवा एक वेगळा निर्णय सरकारकडनं घेतला. खरं तर सरकारकडे पैसे आहेत, ते फक्त योग्य पद्धतीने वापरावेत, पण सरकार काय सगळ्यांना सांगताय की पैसे अतिरिक्त खर्च आम्ही कमी करतोय. मग या युवकांच्या बाबतीतच तुम्हाला अतिरिक्त खर्च वाटतोय का? शाळेंच्या बाबतीत सुद्धा एक निर्णय त्यांनी घेतलाय की प्रत्येक शाळा काही लोकांना दत्तक दिल्या जाते. अरे सरकारकडे पैसा नाही का तुमच्याकडे? दत्तक घेणं हे फक्त एका आर्थिक विचाराची सुरुवात आहे. उद्या जाऊन त्या शाळेच्या आसपास असणारी जमीन ही कदाचित कॉन्ट्रॅक्टवर दिली जाऊ शकते. ती जमीन ही पीपीपी मॉडेलच्या अंतर्गत विकसित करण्यासाठी दिली जाऊ शकते. आमच्या सगळ्यांचं मत एवढंच आहे, जो अतिरिक्त खर्च तुम्ही चाळीस आमदारावर करत आहात त्याच्यामध्ये दीडशे कोटीपेक्षा जास्त खर्च होतोय. जो काही इतर खर्च जे शासन आपल्या दारीमध्ये तुम्ही करत आहात तो तुम्ही थांबवा ना. बुलेट ट्रेनची आज राज्याला जरूरत नाही, त्यासाठी तुम्ही एक लाख कोटीचं लोन घेत आहात. एक लाख कोटीचं लोन शाळा बांधण्यासाठी घ्या. या मुला मुलींसाठी पुणे मुंबई सारख्या शहरामध्ये, छत्रपती संभाजीनगर औरंगाबाद सारख्या शहरामध्ये हॉस्टेल बांधण्यासाठी तो खर्च तुम्ही करा. हे जे म्हणताय ना तुम्ही पैसा नाही सरकारकडे म्हणून तुम्ही कॉन्ट्रॅक्टर भरती करताय, त्यासाठी तो तुम्ही पैसे करा, खर्च करा. जाहिरातबाजी कुठेतरी कमी करून या युवकांच्या भवितव्यासाठी तुम्ही खर्च कमी करा. त्यामुळे हे अतिरिक्त नको ते खर्च ठराविक नेत्यांना खुश करण्यासाठी तुम्ही जे करत आहात ते तुम्ही कमी करा, पण या बाबतीत तुम्ही कुठेही राजकारण करू नका अशी विनंती या उपोषणाच्या माध्यमातून आम्ही करत आहोत. आज फक्त प्राथमिक स्वरूपाचं उपोषण आम्ही सर्वजण करत आहोत, पण पुढच्या पंधरा दिवसामध्ये या बाबतीत सरकारने जर योग्य आणि सकारात्मक या मुला मुलींच्या बाजूने निर्णय घेतले नाहीत तर पंधरा दहा ते पंधरा ऑक्टोबरच्या आसपास आम्ही सर्वजण अख्ख्या राज्यामध्ये त्या त्या जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणात आंदोलन हे युवकांच्या हिमतीवर, युवका युवकांच्या पुढाकाराने आम्ही सर्वजण करू, हा इशारा या सरकारला आम्ही सर्वजण देत आहोत.
या आंदोलनावरून तुम्ही ट्रोल झालात. कांगणे यांचा एक ऑडिओ व्हायरल झालाय, ते तुम्ही खरंच बोललात का? आंदोलनासाठी पोरांना चेतावणी किंवा हे करण्याचा प्रयत्न केला जातो?
हे बघा, हजार रुपये हे गरीब मुला मुलींकडे तुम्ही वसूल करा. कांगणेंबरोबर बरोबर जी चर्चा झाली त्याच्यामध्ये त्यांनी मुलांची भूमिका मांडली होती आणि त्याच्यामध्ये या मुला मुलींकडनं जर हजार रुपये हे वसूल केले जात असतील, अनेक वेळा मुख्यमंत्र्यांना उपमुख्यमंत्र्यांना आम्ही भेटलो, पत्र दिली, विनंती केली की हजार रुपयाची वसुली तुम्ही थांबवा या गरीब मुला मुलींकडे, तरी सुद्धा या सरकारने त्या बाबतीत दुर्लक्ष केलं. आणि जेव्हा सरकार स्वतःच्या दुनियेमध्ये जर धुंद असेल, पद मुख्यमंत्री पद कोणाला द्यायचं, पद देता येत नसतील तर विकास निधी कसा देता येईल, याच्यामध्ये जर धुंद असेल, झोपला असेल, झोपण्याचं सोंग घेतलं असेल, त्याला जर आपल्याला उठवायचं असेल तर युवकांना आपल्याला त्यांच्या हितासाठी कुठेतरी मनातून ध्यानातून पेटवावं लागतंच. आणि तो जो व्हिडिओ हा भाजपचे ट्रोल माझा जे काय पसरवत आहे त्या बाबतीत मी सोशल मीडियावर सुद्धा व्यक्त झालेलो आहे. आणि या युवकांच्या बाजूने उभं राहण्यासाठी जर आंदोलन करून maharashtra जर पेटवावा लागला तर सकारात्मक दृष्टिकोनातून तसं बघितलं तर हो, आम्ही maharashtra पेटवतोय, पण या मुलांच्या भवितव्यासाठी. आम्ही जाती जातीमध्ये कुठं तेढ निर्माण करत नाही, आम्ही धर्माधर्मामध्ये तेढ निर्माण करत नाही, ते तुम्हाला जमतं, आम्ही तुम्ही झोपला आहात म्हणून या युवकांच्या बाजूने हा maharashtra कुठेतरी पेटवत आहोत. आणि क्रांती जर करायची असेल तर त्यासाठी कुठेतरी मुलांना रस्त्यावर उतरावंच लागतं. आणि येत्या काळामध्ये क्रांती जर कोण घडवणार असतील हीच ती युवा आहे, हीच ती युवा पिढी आहे आणि त्यांच्याबरोबर आम्ही शंभर टक्के असू. हे भाजपचे पेड ट्रोल आमच्याबद्दल जे काय बोलायचे ते बोलू द्या, आमच्या जी कारवाई तुम्हाला करायची आहे, पण आम्ही आमची भूमिका बदलणार नाही. आम्ही या युवकांबरोबर ठाम पद्धतीने राहू आणि ह्या सगळ्या मागण्या जोपर्यंत तुम्ही पूर्ण करत नाही तोपर्यंत हे उपोषण नाही तर हे आंदोलन आम्ही सर्वजण ठिकठिकाणी एकत्रित राहून करत राहू.
दादा, सहा तारखेला जी आर निघलाय, आज तारीख किती आहे? एवढं उशीर का?
आम्ही या बाबतीत विरोध केलाय, सोशल मीडियावर आम्ही व्यक्त झालेलो आहोत, तरी सुद्धा सरकारने त्या बाबतीत कुठेही काही घेतलेलं नाही. जेव्हा केव्हा सरकारमध्ये असणारे नेते बोलतात तेव्हा सहजपणे बोलून जातात की सरकारचा अतिरिक्त खर्च हा कुठेतरी कमी व्हावा. आम्हाला असं वाटलं की मुलांचं प्रतिक्रिया बघून, सोशल मीडियावर त्यांच्याबद्दल ज्या काही गोष्टी लिहिल्या जातात त्या सगळ्या गोष्टी बघून सरकार झोपलेलं जे आहे ते जागं होईल, पण ते काही झालेलं नाही. आणि आज गणपती उत्सवाच्या निमित्तानेच का घेतलं तर आम्हाला सरकारला सांगायचं होतं, देवेंद्र फडणवीस साहेब बोलले की ही मुलं सिरियस नाही स्वतःच्या आयुष्याबद्दल नाही तर भवितव्याबद्दल. त्यांच्या घरी गणपती असताना या मुलांच्या ही मुलं आज प्रातिनिधिक स्वरूपाच्या उपोषणाला आलेले आहेत, याच्यावरूनच ही मुलं सिरियस आहेत. त्यामुळे एकदा गणपती झाल्यानंतर मुलं सगळे पुढाकार घेतील आणि प्रत्येक जिल्ह्यामध्ये अशा प्रकारचं मोठ्या प्रमाणात आंदोलन उपोषण झालेलं आपल्या सर्वांना बघायला मिळेल.
यांनी म्हटलं की सरकार अ, अतिरिक्त खर्च करते, तर दुसरीकडे विरोधी आमदारांना निधीच दिला जात नाही. पुणे जिल्ह्यातल्या चार आमदारांना निधीच दिलेला नाही, दोन काँग्रेसचे आहेत.
आहे हे भाजपचा, त्या अर्थमंत्र्यांनी तर निधीच दिलेला नाही त्यांना.
तो एक राजकारणाचा भाग झाला. त्याच्यामध्ये ज्या आमदारांनी भूमिका ही पुरोगामी विचाराच्या बाजूने घेतली, शिवशाहू फुले आंबेडकरांच्या बाजूने घेतली आणि भूमिका न बदलण्याचा निर्णय या आमदारांनी घेतला म्हणून त्यांच्यावर अन्याय होतोय. पण मला असं वाटतं की विकास निधी आज जर मिळत नसेल तर हा अन्याय सहन करायला पण काय हरकत नाही. दोन हजार चोवीस ला वातावरण बदलणार आहे, हे काय सरकारच्या बाजूने वातावरण राहील असं आम्हाला वाटत नाही. पण जर दोन हजार चोवीस ला इलेक्शन झालं तर, कारण का केंद्र सरकारने काल महिलांच्या बाबतीतला जो कायदा पार्लमेंटमध्ये आणला त्याचं स्वागत आपण सर्वांनी केलं. पण एका गोष्टीचा अभिमान आहे की maharashtra ने ती दिशा दिली होती. maharashtra मध्ये पहिल्यांदा महिला आरक्षण हे राज्यकर्त्यांना त्या ठिकाणी दिलं गेलं आणि आज अख्ख्या देशामध्ये जात आहे, त्याचा अभिमान आहे. पण काल स्पेशल अधिवेशन घेऊन पार्लमेंटमध्ये तुम्ही महिला आरक्षणाच्या बद्दल सकारात्मक तुम्ही बोलता, पण ते लागू कधी करणार आहात? दोन हजार सव्वीस नंतर करणार आहात. आम्हाला असं वाटत होतं डिसेंबरमध्ये इलेक्शन होते, आज नाही तर उद्या कदाचित ते वन नेशन वन इलेक्शन याच्या नादामध्ये असं म्हणू शकतील, आता ह्या महिलांचा कायदा लागू करण्यासाठी दोन हजार सव्वीस नंतर तिथं फेर नियोजन होणार आहे. तर लोकसभा इलेक्शन हे आता दोन हजार चोवीस मध्ये न घेता कदाचित आज उद्या ते असं म्हणते दोन हजार सव्वीस पासून घ्यावं, हेही होईल. नाही तर कदाचित काल जो कायदा आणला त्याचं स्वागत आम्ही सर्वजण करतो. राज्य सरकार जसं करतं की आपण येऊया, बोलूया आणि निघून जाऊया, अशा पद्धतीचा सुद्धा पार्लमेंट असू शकतं.
कायदा आणला मात्र आता महिला मुख्यमंत्री अजूनपर्यंत maharashtra ला मिळाली नाही.
दादा याला जोडून प्रश्न आहे.
तेहतीस टक्के आरक्षण स्थानिक स्वराज्य संस्थेत होतं, आमदार खासदार किती गेले, काय मिळेल असं वाटतंय का आता येणाऱ्या काळामध्ये जरी झाला?
आकड्यावर सगळा खेळ असतो. दोन हजार चोवीस ला आपण या बाबतीत बोलू.
दादा याला जोडून
धनगर समाजाचं जे आंदोलन सध्या जोरदार आहे, त्याच्या मागणीसाठी करंडीला तुमच्या मतदारसंघात आंदोलन सुरू आहे. राजू अध्यक्षांना ससूनला ऍडमिट करण्यात आले, त्यांना आयसीयूत ठेवण्यात आले, ही देखील माहिती मिळते. आज पंधरा ते सोळावा दिवस आहे या आंदोलनाचा. सरकार मात्र अजूनही गांभीर्यानं या सगळ्याकडे बघत नाही.
भाजपच्या बाबतीत बोलायचं झालं तर आरक्षणाच्या बाबतीत नेहमी नेहमी त्यांनी फक्त राजकारणच केलेलं आहे. मराठा आरक्षणाचा विषय जो पन्नास टक्क्याच्या पुढे जाऊन आपल्याला देता येईल आणि तो दिलं गेलं पाहिजे, ते फक्त घटना दुरुस्तीच्या माध्यमातूनच आपल्याला देता येईल. त्याच्याच बरोबर आपण धनगर आरक्षणाचा विषय सुद्धा केंद्रामध्ये अडकलेला आहे. तुम्ही जर तुम्हाला ट्रिपल इंजिन सरकार म्हणता आणि केंद्रात तुमचं मोठं इंजिन असेल तर काही वर्षांपूर्वी तुम्ही ई डब्ल्यू एस कोटा जो आणला, जो पन्नास टक्क्याच्या पुढे दहा टक्के होता, तो तुम्ही घटना दुरुस्ती करून आणला.
तर तसाच मराठा आरक्षणासाठी सुद्धा इतर समाजाला अन्याय न होता पन्नास टक्क्याच्या पुढे तुम्ही ईडब्ल्यू एस कोटा जसा आणला तसा देऊन टाका ना. तसंच तुम्ही धनगर आरक्षणाचा विषय सुद्धा सोडवू शकता, लिंगायत समाज आणि इतर मुस्लिम समाजापासून सगळा सोडू शकता, पण केंद्राला या बाबतीत कुठेही हात घालायचा नाही. हे भाजपचे नेते जे आहेत राज्यात वेगळं बोलतात, पण जेव्हा पार्लमेंटमध्ये भाजपचे खासदार बोलायसाठी उभा राहतात तेव्हा कुणीही मराठा आरक्षणाबद्दल बोलत नाही, कुणीही धनगर आरक्षणाच्या बद्दल बोलत नाही. आणि मग जेव्हा राजकारणाची वेळ येते, एक छोटे चटरपटर नेते असतात, चॉकलेट बॉय, ते कुठेतरी राजकारण त्याच्यामध्ये करतात. मला एकच आहे, हा प्रश्न युवकांच्या भवितव्याचा आहे. राजकारण कशाला करता, कुठं अडकले सांगा ना तुम्ही, कसं सुटू शकतं हेही तुम्ही सांगा. हा स्पेशल पार्लमेंट केंद्रामध्ये होते, तिथं तुम्ही जाऊन हा विषय घ्या आणि घटना दुरुस्ती करून मराठा आरक्षण, धनगर आरक्षण, लिंगायत आरक्षण या सगळ्या समाजाला तुम्ही आरक्षण देऊन टाका ना. पण नाही, सत्तेत असताना मराठा आरक्षणाच्या बाबतीत तुम्ही भूमिका कुठलीही घेत नाही. सत्तेत असताना, मंत्री असताना तुम्ही नागपूरमध्ये जाऊन तुम्ही एक भूमिका घेता, मग समाजा समाजामध्ये वाद तुम्हाला निर्माण करायचा आहे का? मग ह्या सगळ्या गोष्टी या सरकारच्या माध्यमातून ज्या केल्या जातात ह्या लोकांना कळतायत. त्यामुळे उगाच याच्यामध्ये राजकारण न करता मूलभूत गोष्टींवर आपण चर्चा करू, मुद्द्याचं बोलू. पण ओबीसी आणि मराठामध्ये कुठेतरी वाद लागला पाहिजे, धर्माधर्मामध्ये वाद लागला पाहिजे आणि भाजपची राजकीय पोळी भाजून निघाली पाहिजे, या प्रयत्नामध्ये भाजप नेहमी नेहमी त्या ठिकाणी असते.
राज्य सरकारचा मोठा निर्णय, अधिकाऱ्यांसह महत्त्वाची पदं कंत्राटी पद्धतीनं भरणार. आरक्षणाला लावली कात्री. थेट सरकारी कर्मचारी भरतीला पर्याय म्हणून राज्य सरकारने कंत्राटी कर्मचाऱ्यांच्या भरतीच्या कक्षा आणखी रुंदावल्यात. अधिकाऱ्यांसह कार्यालयातील सर्वच महत्त्वाची पदं आता कंत्राटी पद्धतीनं भरणार आहेत. यांच्या नियुक्तीसाठी सहा सप्टेंबर दोन हजार तेवीस रोजी नऊ कंपन्यांना ठेका देण्यात आलेला आहे. यातल्या काही कंपन्या राज्याबाहेरच्या आहेत. राज्यात आरक्षणाची लढाई जोर धरत असताना थेट आरक्षणाला कात्री लावण्यात आली आहे. त्यामुळे यावरून नवा वाद पेटलेला आहे. सरकारी कार्यालयात काम करण्यासाठी आतापर्यंत विविध परीक्षांच्या माध्यमातून कर्मचाऱ्यांची नियुक्ती केली जात होती, पण सहा वर्षापासून कंत्राटी पद्धतीने कामगार घेण्यात येत होते. दोन कंपन्यांना हे काम देण्यात आलेलं होतं. शिपाई तसेच सफाई कामगार अशा किरकोळ पदांचा यामध्ये समावेश होता, पण आता याची व्यापकता वाढवली आहे. यामध्ये अतिकुशल, कुशल, अर्धकुशल, अकुशल कर्मचाऱ्यांची भरती देखील होणार आहे. प्रत्येक पदाचा पगार निश्चित करण्यात आलेला आहे. यासाठी नऊ कंपन्यांना अधिकार देण्यात आले आहेत. सरकारी कर्मचाऱ्यांची भरती करताना बहुजन समाजाला न्याय मिळावा म्हणून आरक्षणाचा निर्णय घेण्यात आला होता, पण कंत्राटी क- पद्धतीने भरती करत या आरक्षणालाच आता खो घालण्याचा निर्णय सरकारने घेतलेला आहे. या विरोधात राज्यभर आंदोलन करण्यात येणार आहे. सर्व सरकारी कार्यालयात आता खाजगी कंपन्यांची नियुक्ती केलेले अधिकारी कर्मचारी काम करणार आहेत.
हे अधिकारी नियुक्त करण्याचे सर्व अधिकार कंपन्यांना देण्यात आलेले आहेत. त्यांचा पगार निश्चित करण्यात आलेला असून तो सरकार देणार आहे. त्यातले पंधरा टक्के कमिशन ह्या कंपन्यांना मिळणार आहे. सर्व शासकीय, निमशासकीय, महामंडळ, स्थानिक स्वराज्य संस्था या सर्व आस्थापना विभागात लागणारे कर्मचारी याच कंपन्यांकडून घेणं बंधनकारक करण्यात आलंय. दीडशेपेक्षा अधिक प्रकारचे पदं निश्चित केले गेलेत आणि यानुसार हजारो कर्मचाऱ्यांची भरती होईल. यामध्ये इंजिनियर, व्यवस्थापक, संशोधक, अधीक्षक, प्रकल्प समन्वयक, सल्लागार, ग्रंथपाल अशा अनेक प्रकारची पदं आहेत. त्यामुळे सरकारी कार्यालयात आता अधिकारी ते शिपायापर्यंत सर्वच कंत्राटी पदं असणार आहेत. आरक्षणालाच कात्री देण्यात आली आहे. सर्व अधिकारी कर्मचारी खाजगीकरणाच्या माध्यमातून भरणार येणार आहे. कोणतंही आरक्षण यासाठी लागू नाही आहे. यामुळे एकीकडे राज्यात आरक्षणाची लढाई जोर धरतीये आणि दुसरीकडे खाजगीकरण वाढवून आरक्षणालाच कात्रजचा घाट दाखवण्यात आलेला आहे. कंत्राटी अधिकारी तसंच कर्मचाऱ्यांमुळे गोपनीयता कशी पाळली जाईल? ज्या कंपन्या भरती करतील ते त्या त्यांच्या सगळ्या सोयऱ्यांनाच प्राधान्य देतील. यामुळे गुणवत्तेवर निश्चितपणे अन्यायच होणार आहे.